सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित आघाडीच्या वतीने अ, परळी तालुक्याचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा एकोणतीस तारखेला सुजात दादा आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, परळीमध्ये सभा होणार आहे. त्या सभेच्या दरम्यान आज सिरसाळ्यामध्ये त्यांनी जनजागृती सुद्धा केलेली. येथील अ, कार्यकर्त्यांना भेटून कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार, एकंदरीत कार्यक्रम कसा असणार आहे याचं सर्व काही सोबत वंचित बहुजन आघाडीचे अ, कार्यकर्ते जोडले आहेत. एकोणतीस तारखेला जो भव्य महाएल्गार सभा परळीमध्ये होणार आहे, एकंदरीत काय उद्देश असणार त्या सभेचा?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी या महाराष्ट्रामध्ये वंचित उपेक्षितांसाठी जो लढा उभा केलेला आहे वंचितांसाठी, त्याच बाळासाहेब आंबेडकरांचे मुलगा आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे परळी नगरीमध्ये प्रथमच येत आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात हा आपला उद्देश आहे समजा भव्य मेळाव्याचा. आणि या माऊली न्यूजच्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी वंचित बहुजन युवक तालुका अध्यक्ष या नात्याने आपणा सर्व युवकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने परिवर्तनाच्या लढाईमध्ये सामील व्हावे एवढी या ठिकाणी विनंती करतो.
एकंदरीत कसा तो सभा असणार आहे, ठिकाण कुठला असणार आहे, एकंदरीत किती लोकांची त्या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे आणि कसं नियोजन केलेलं आहे?
या कार्यक्रमाचं नियोजन सर्व वंचित बहुजन आघाडी टीम परळी विधानसभेच्या वतीने परळी तालुक्यातील कडबा मैदान या ठिकाणी ही सभा होणार आहे. तर या सभेसाठी जवळपास दोन तीन हजार दोन दोन तीन हजार खुर्च्यांचं नियोजन आहे आणि स्टेज हा वॉटरप्रूफपणे असणार आहे. आणि आदरणीय दादा परळीमध्ये येत असल्या कारणाने या स्टेजचं पूर्णपणे नियोजन असं केलं आहे की पूर्ण ब्रॅकेट, कारण की त्यांची दूर त्यांची परळी तालुक्यामध्ये दुरावस्था होणे आणि परळी परळी तालुक्याने शिस्त कशी असते ते आख्या आख्या पूर्ण महाराष्ट्राला परळी तालुक्यातील शिस्त आम्ही या सभेच्या माध्यमातून दादांना सुद्धा दाखवणार आहेत की परळीमध्ये सुजान जनता, गोरगरीब जनता आणि वंचित उपेक्षित घटक या परळीमध्ये आहेत आणि जे प्रस्थापित जे राजकारणी आहेत ते परळी तालुक्यामधले गोरगरीब वंचित उपेक्षित घटकांचे प्रश्न न सोडवता ते धनदांडग्यांचे प्रश्न सोडवतात. या माध्यमातून दादांना आम्ही विनंती करणार आहेत की येणारे स्थानिक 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 स्वराज्य संस्था जी आहे यामध्ये वंचित उपेक्षित घटकांना आम्ही तिकीट देऊन न्याय देण्याचं काम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करणार आहोत.
त्या ठिकाणी पार्किंगची सुविधा कशी केलेली आहे, एकंदरीत जर सिरसाळा परिसर असेल, तालुक्यातून बहुतांश समाज समाज बांधव असतील किंवा इतर समाज बांधव असतील त्या सभेसाठी येणार आहेत, मग त्यांच्या पार्किंगची सुविधा एकंदरीत काय सुविधा केलेली, कसं?
ज्या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे तो मैदान हे पाच ते सहा एकरचं मैदान आहे. तर आपण एक ते दोन एकरची पार्किंग या गाड्यासाठी राहणार आहे. त्याच्यामुळं कोणालाही याच्यात पार्किंगच्या माध्यमातून फटका बसणार नाहीये. व्यवस्थित सुविधा केलेली आहे आणि गैरसोय होणार नाही.
एकंदरीत कसा कार्यक्रम असणार आहे, तुमचा कार्यक्रम त्या ठिकाणी किती वाजता, किती लोक येण्याची अपेक्षा आहे?
परळीला आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांची सभा साडेतीन वाजता आहे परळीच्या जत्रा मैदानावर. ही सभा प्रचंड मोठी होणार आहे, ऐतिहासिक होणार आहे, कारण सुजातदादा आंबेडकर परळी तालुक्यात पहिल्यांदाच येत आहेत. त्या सभेची जय्यत तयारी झालेली आहे. आता आम्ही सभेची प्रचार यंत्रणा घेऊन खेड्याखेड्यामध्ये, गावागावामध्ये कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत आहोत. त्याच्याच अनुषंगाने आज शिरसाळ्यात सुद्धा सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी, गाठीभेटी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि पॉम्पलेट आणि हँडबिल या ठिकाणी वाटप करून कार कार्यक्रमाला कसं यायचं त्याच्या नियोजनासाठी आताच आम्ही एक छोटीशी मीटिंग सुद्धा घेतलेली आहे आणि सुजातदादा आंबेडकर यांची सभा प्रचंड मोठी होणार आहे, त्यात शंकाच नाही.
एकंदरीत त्या सभेच्या काय उद्देश असणार आहे, त्या सभेमधून नेमकं जनतेसाठी किंवा कार्यकर्त्यासाठी काय उपदेश दिला जाणार आहे, एकंदरीत माहिती.
सभेच्या आता येणारे जे कार्यक्रम प्रेरणादायी किंवा हृदय युवकांचं हृदय आयकॉन सुजातदादा आंबेडकर हे परळीमध्ये पहिल्यांदा येत असून तर येणारी पिढी दादांचं भाषण ऐकून तर येणाऱ्या समजा जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका या गोष्टीसाठी पुरेपूर एकदम म्हणजे वातावरण निर्मिती होणार आहे. आणि दादा पहिल्यांदा येत असल्यामुळे तर सभा भूतन भविष्य होणार आहे.
एकंदरीत आता या सर्कलमध्ये किती गाव फिरण्याचं तुमचं नियोजन आहे, कुठल्या कुठल्या गावाला जाणार आहेत, कशी तुमची जनजागृती असणार आहे, एकंदरीत मग त्यांचा मार्ग कसा असणार आहे येण्याचा सभेकडे?
सभेचा आता पूर्ण जे जेवढे सर्कल आहेत तेवढ्या सर्कल वाईज कार्यकर्ते जेवढे नेमून दिलेले आहेत, समिती नेमलेले आहेत, त्या त्यानुसार कार्यकर्त्यांकडे त्याला सोपवून द्यायचं सगळीकडे. आणि दादाचे येण्याचे नियोजन आहे ते आणखी तर काही फायनल झालं नाही, पण ज्या रूट नाही त्या टायमाला आम्ही तिथून
या या सभेच्या दरम्यान कुठले कुठले प्रमुख पाहुणे असतील किंवा पदाधिकारी कोण कोण असणार आहेत उपस्थित?
महाराष्ट्राचे महासचिव किसन चव्हाण सर आहेत, पुन्हा फारुख अहमद सर आहेत नांदेडचे, आणि सविताताई मुंडे हे, आणि कार्यक्रमाचे दादा आहेत समजा आणि जिल्हाध्यक्ष.
एकंदरीत या ठिकाणी तुमच्या बैठका झाल्यात, मीटिंग झाल्यात, एकोणतीस तारखेला जी सभा असणार आहे त्या सभेला सिरसाळ्यासह परिसरातून किती नागरिक जातील असे वाटते?
येणाऱ्या एकोणतीस सप्टेंबरला परळी या ठिकाणी आदरणीय युवकांचे आयडॉल सुजातभाई आंबेडकर, उगवतो आंबेडकर पर्व हे सिरसाळा नगरीमध्ये ह्या मार्गाने जर आलं तर सुरुवात आपल्या सिरसाळा सर्कल मधले जे काही बत्तीस खेडे आहेत इथला वाहवट नाही म्हणलं तर पाच हजार जनसमुदाय इथून भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये इथून जाणार आहे. कारण की येणारे जे आगामी लोक पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका यांची निवडणूक आहे किंवा युवकांचं जी युवा शक्ती आहे ती डबल आम्हाला आकर्षित करायची आहे. आंबेडकर घराण्याला जे एक टीम ठेवलेली आहे की फक्त जातीपुरतं मर्यादित नसताना सर्व अखंड भारत देशासाठी आंबेडकर घराणे लढत आलेलं आहे, लढतंय आणि भविष्यामध्ये लढणारं जे नेतृत्व आहे सुजातभाई आंबेडकर ते योगात आहे. त्यामुळे घरातील एक आपण जसं म्हणतात चुलबंद आवतन तसं दारबंद आवतन आम्ही देत आहेत की इथल्या सर्कल मधले प्रत्येक कुटुंबातून हटकर, धनगर, माळी, साळी, कोंगवार या अखंड सर्व जातीतील युवकांनी तिथं यावे व येणारे आंबेडकर पर्वांचे विचार तुमच्यापर्यंत ते पोहोचावे व आताचे चाललेले जे काही बीड जिल्ह्याचं असेल किंवा अखंड महाराष्ट्राचं राजकारण आहे त्यामधलं ह्यामधला बदल बदलाव काय असेल ते स्वतः त्यांना कानाने ऐकावा, डोळ्याने बघावं आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये त्यांना त्यांचं चित्र, त्यांचं भविष्य येणाऱ्या पिढीचं त्यांना कसं कुणाच्या हातामध्ये द्यावं हे त्यांना ठरवावे. यासाठी आम्हीही सिरसायातून भरपूर युवकांना येणाऱ्या सर्कलमध्ये सिरसामध्ये प्रत्येक गाव पातळीवर तंडा सगळं घरोघर जाऊन प्रत्यक्ष आंबेडकर घराण्याचं किंवा येणाऱ्या भव्य एल्गार सभा जी आहे त्याचं आवाहन करणार आहेत व येणाऱ्या आंबेडकर पर्व, उगवता पर्व यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
मिलिंदजी, एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता सध्या जी राज्याची परिस्थिती चालू आहे ओबीसी आणि मराठा, त्यामध्ये बाळासाहेब जे आंबेडकर असतील त्यांनी जी भूमिका उपस्थित केलेली, त्यांची भूमिका जी मांडलेली, एकंदरीत ती भूमिका कशी असणार आहे? त्यांनी जे वेळोवेळी प्रसार माध्यमाच्या समोर येऊन ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लागणं किंवा ओबीसीच्या आरक्षणाची घुसखोरी होती याविषयी सुद्धा त्यांनी त्यांचं मत मांडलेलं, काय एकंदरीत?
नाही, बाळासाहेबांची पहिल्यापासूनचीच भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडी मराठ्यांच्या आरक्षणासाठी आग्रही आहे, मराठ्यांना पाठिंबा सुद्धा दिला होता. परंतु बाळासाहेबांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, मरा मराठ्यांना सेपरेट आरक्षण मिळू शकतं, त्यांना ते मराठ्यांचं ताट वेगळं असावं आणि ओबीसीचं ताट वेगळं असावं, ही आमची पूर्वीचीच भूमिका आहे.
आता एकंदरीत काल काही दिवसापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईमध्ये झालं आझाद मैदानावर, त्या आंदोलनाला यश आलं आणि हैदराबाद गॅजेट लागू केलं. त्याच हैदराबाद गॅजेटच्या आधार घेऊन आता बंजारा समाज असेल, वडार समाज असेल, कैकाडी समाज असेल किंवा वंजारी समाज असेल, त्यांचे पुरावे एस टी मध्ये आढळल्याचं सांगण्यात येत आहे. मग कुठेतरी संविधानाला धक्का लागलाय असं वाटतं का?
नाही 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 मुळात आमचं म्हणणंच असं आहे की मुख्यमंत्र्यांना जो काढलेला जी आर आहे हा जी आरच दुरुपयोग करणारा जी आर आहे. कारण मुख्यमंत्री हा भाजप धार्जिना म्हणजे भाजपचा मुख्यमंत्री आहे आणि भाजपचं धोरण या देशामध्ये जातीला जातीमध्ये भांडणं लावायचं काम चालू झालेलं आहे. आणि ह्या जी आरनं आता बघा आपण धनगर आरक्षणासाठी पेटून उठलेले आहेत, बंजारा समाज आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र आजच्या तरी तारखेमध्ये अस्थिर करण्याचं काम देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे. आणि हा जो जी आर काढलेला आहे जरांगे पाटलाला जे जी आर दिलेला आहे तो टोटल चुकीचा असून जरांगेंचं हे केलं त्यांनी, दिशाभूल करून त्याचं आंदोलन त्या ठिकाणी थांबवलेलं आहे.
एकंदरीत आता जी बीड जिल्ह्याची परिस्थिती आहे जर खरी पाहिली तर अनधिकृत बॅनरवर जिल्हा अस्वस्थ आहे. ज्यावेळेस एखाद्या राजकीय पक्षाचे असतील, नेत्यांचे, पुढाऱ्यांचे असतील किंवा सामाजिक कार्यक्रमाचे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे बॅनर लागले जातात त्यावेळेस याला कुठलीही परवानगी घेतली जात नाही. परंतु कुठेतरी काही माते फिरवू असतील ते बॅनरला काळं फासणं, बॅनर फाडणं यासारखे गैरकृत्य करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत. याकडे प्रशासनाने ठोस भूमिका घेऊन या अनधिकृत बॅनरला काही वेळापुरतं, काही दिवसापुरतं मर्यादा घालून बंदी आणली पाहिजे असं वाटतं का?
नाही नाही बिलकुल ते अत्यंत खरं आहे की बीड जिल्ह्यामध्ये जंगलराज असल्यासारखं आहे. कुणी कुणीही कशाची परवानगी घेत नाही. जे सत्ताधारी आहेत, जे मस्तवाल आहेत, हे खुल्ला खुलेआम चौकाईनं असेल, रोडवर रोड फोडून असेल, मोठमोठे फ्लॅक्स स्वतःचे लावतात, त्याची परवानगी घेत नाहीत आणि याची परवानगी घ्यायलाच पाहिजे. परंतु आम्हाला असं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी बिघडलेली आहे. कुणी कुणाचं ऐकायला तयार नाही. पोलिसांना सुद्धा हे मस्तवाल लोक भ्यायला तयार नाहीत. त्याच्यामुळं कायदा झाला पाहिजे की बॅनर जर लावायचं असेल तर ते रीतसर नगरपालिकेची असेल किंवा कुठल्या जिथं लावायचे तिथली परवानगी घेणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु ते बीड जिल्ह्यामध्ये घेतल्या जात नाही.
बीड जिल्ह्यात वारंवार ह्या घटना घडत आहेत. वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असणार आहे या संदर्भात हे प्रश्न आहे माझा.
वंचित आघाडीची भूमिका आताच नाही तर पूर्वीपासून जे वंचित उपेक्षित आहेत यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा पक्ष आहे. आणि जिथं चुकीचं होईल तिथं वंचित आघाडी खंबीरपणे उभी असते.
एकंदरीत आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचा एकोणतीस एकोणतीस तारखेला जो भव्य महाएल्गार सभा सुजातदादा आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे, त्या सभेसाठी सिरसाळासह परिसरातल्या समाज बांधवांनी तसेच इतर समाज बांधव, धनगर समाज असेल, इतर समाजातील बांधवांनी लाखोंच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सभेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले. मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.